नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. इयत्ता पहिलीपासून तिसरी सक्तीची भाषा म्हणून हिंदी नकोच या मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या आदेशाची धुळ्यात अंमलबजावणी करण्यासाठी मनसेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात शाळा व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आले. तसेच मनसे प्रमुख राज ठाकरेंनी तुमच्यासाठी खास पत्र पाठविले आहे. या पत्राचा विचार करून आपण आपला अभिप्राय शासनाला पाठवावा अशी विनंती देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांना यावेळी केली आहे. यावेळी राज्य सचिव प्राची कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा सरचिटणीस अजित राजपूत, संतोष मिस्त्री, जितेंद्र बैसाने, दीपक बच्चाव, शामक दादाभाई हे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
काल महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश काढला आहे शिक्षण विभागाने आणि त्यामध्ये सुरुवातीपासून पहिलीपासूनच हिंदी हा ऐच्छिक विषय करण्याचा घाट घातलेला आहे आणि कुठेतरी आपली माय मराठी राज्यभाषा जी आपली महाराष्ट्राची मराठी भाषा आहे हिला कुठेतरी डावलण्याचा हा प्रयत्न होत असून कुठेतरी मराठीची गळचेपी करण्यासाठी ही सुरुवात आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याने ह्या घटनेचा आणि ह्या GRचा तीव्र शब्दात विरोध केलेला आहे. सन्माननीय राजसाहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपलं मत, स्पष्ट मत याबाबत विशद केलेलं असून आम्हा सर्व मनसे सैनिकांना साहेबांनी आदेश दिलेले आहेत की आपण धुळ्यातील प्रत्येक शाळांमध्ये जाऊन आपण माझं जे पत्र आहे, सन्माननीय राजसाहेबांनी पत्र पाठवलेलं आहे, ते पत्र त्यांनी मुख्याध्यापकांना द्यायला सांगितलेलं आहे आणि कुठेतरी मुख्याध्यापकांनी यावर विचार करून त्यांनी आपलं मत, आपला अभिप्राय शासनाकडे मांडायचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदीच्या ह्या ऐच्छिक विषयाला तीव्र शब्दात विरोध आहे. हिंदी आणि कुठली तिसरी भाषा हा पूर्ण भारतात कुठेच नाही आहे, इव्हन गुजरातमध्ये सुद्धा नाही आहे, फक्त महाराष्ट्रात का तो कुठेतरी महाराष्ट्राच्या मनसेला आणि मराठी माणसाला कुठेतरी दाबायचा प्रयत्न हा होत आहे आणि ही बाब मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी खपवून घेणार नाही. जर हा अध्यादेश रद्द नाही झाला तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही रस्त्यावर उतरून याचा तीव्र निषेध करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.